सैफच्या पाठीत खुपसलेल्या चाकूचा EXCLUSIVE फोटो आणि हल्लेखोराचं नवं सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. अभिनेता सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणाचा पोलिसांकडून कसून तपास सुरू आहे. घटनेला चोवीस तासांहून अधिक काळ उलटून गेला असला तरी अद्याप हल्लेखोर मोकाट आहे. हल्लेखोराने सैफच्या पाठीत खुपसलेल्या चाकूचा अडीच इंचाचा तुकडा डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून बाहेर काढलाय. डॉक्टरांनी बाहेर काढलेला तुकडा त्याच्या पाठीच्या कण्याच्या अगदी दोन एम एम जवळ पोहोचला, त्यामुळे त्याला पॅरालिसिस होण्याचा धोका होता. सैफच्या मानेवर आणि हातावर जखम झाली. याशिवाय त्याच्या पाठीत धारदार चाकूचा तुकडा अडकला होता. तो शस्त्रक्रिया करून डॉक्टरांनी बाहेर काढला. दरम्यान या प्रकरणात पोलिसांच्या हाती नवा पुरावा लागलाय. हल्लेखोर इमारतीत घुसतानाचं सीसीटीव्ही फुटेज सापडलं आहे. याआधी हल्लेखोर पळताना सीसीटीव्ही फुटेज सापडलं होतं. आता आरोपी घरात घुसतानाचा सीसीटीव्ही सापडलेला आहे. आरोपी लपून छपून पायऱ्यांवरून वर जाताना सीसीटीव्ही व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. सोळा जानेवारी रोजी मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास सैफ अली खानवर हल्ला झाला. सोळा जानेवारीला एक वाजून सदतीस मिनिटांनी आरोपी पायऱ्यावरून चढून वरती जाताना सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.